अंबिका नगर वेल्फेअर असोसिएशन आणि श्री साई सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे विविध मोफत शिबिर संपन्न. अंबिका नगर वेल्फेअर असोसिएशन आणि श्री साई सिद्धिविनायक मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने नालासोपारा येथे तेवीस व चोवीस डिसेंबर रोजी मतदार नोंदणी व महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना कार्ड, मोफत नेत्र चिकित्सा आणि मोफत चष्मा वाटप आणि भव्य रक्तदान शिबिर अंबिका नगर विभागात राबविण्यात आले होते. रक्तदान शिबिरासाठी विशेष सहकार्य विजया ब्लड बँक यांनी दिले. तसेच एकतीस रक्तदानांनी रक्तदान केले व दोनशे दहा रहिवाशांना मोफत चष्मा वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष विपुल म्हामुणकर, उपाध्यक्ष सुधाकर धनावडे, सुभाष डाफळे, रजत शेख, चिटणीस विजय गिजे, सहचिटणीस रमेश सकपाळ, दीपाली राणे, शांताराम धाडवे, खजिनदार सहदेव देसाई, सहखजिनदार विजय कडू, पुष्पेंद्र काबी, जनार्दन अडखले, सर्जेराव रेडेकर, प्रकाश खापरे, लियाकत शेख आणि सल्लागार कमिटी व सदस्य यांचे विशेष सहकार्य लाभले.